जात होते ते मला विजयाताईंनी फार सुंदर सांगितलं होतं आणि मी गायला लागले, मोरी कान्हा जो आए पलट के रे, अब के होरी में खेलूंगी ढटके रे मोरे कान्हा. तर वनराजजी आले, आरती આ શું કરે છે તું, जर थोडी लचक लावणी लचक लाव तारी. तो ती कच्ची होते, तर गाण्यामध्ये अजून जरा लचक लाव. मग मी ते गाणं मोरी कान्हा जो आए पलट के रे, अब के होरी में खेलूंगी ढटके, असं मग गा- गायले मी ते चित्रपटाच्यासाठी जसे शब्द टाकायला हवे. अर्थात आपल्याला चित्रपट संगीतामध्ये लताबाई आणि आशाबाई ह्या ज्या सरस्वती माता दोघीही ह्यांनी आपल्याला इतकं सूक्ष्म आणि सुंदर भाव लताबाईंचे, आशाबाईंचे आपण ऐकलेले आहेत की किती तरल भाव, अत्यंत तरलतेने त्यांनी भाव प्रस्तुत केले आहेत. पण काही सांगीतिक प्रकार असे आहेत की जिथे क- कधी ऑब्व्हियस थोडे भाव दिसावे असं, असे काही प्रकारसुद्धा आहेत. त्यातले त्यातली ही गाणी.